विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने 4 फेब्रुवारी रोजी मध्य प्रदेशच्या सीमेला लागून असलेल्या बेहरम चांदूरबाजार रोडवर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वामनराव चटप, पूर्व विदर्भ अध्यक्ष अरुण केदार, युवा आघाडी अध्यक्ष मुकेश मासुरकर उपस्थित होते. हे रस्ता रोको आंदोलन जवळपास 2 तास चालले. त्यानंतर शेकडो आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी अटक केली. यावेळी बहिरमच्या मध्य प्रदेश सीमेवर विदर्भ राज्यात आपले स्वागत आहे अशा आशयाचे फलक लावण्यात आले.
स्वागत आहे.
विदर्भ राज्यात स्वागत आहे. थोडा मागवा तुम्ही. विदर्भ राज्य,
आपले राज्य, आपले राज्य, हम सब, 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 हम सब. आवाज दो, आवाज दो, आवाज दो. सर्व सीमांवरती, आंतरराज्य सीमांवरती विदर्भ राज्यात आपले स्वागत आहे असे फलक लावून विदर्भाच्यासाठी रस्ता रोको आंदोलन केलं. पहिले झालं ते गडचिरोली आणि छत्तीसगडच्या बॉर्डरवर, दुसरं झालं मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या बॉर्डरवर, तिसरं आज होत आहे बहिरमला विदर्भ आणि याच्या मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर, चौथं उद्या 6ला होणार आहे ते तेलंगणा आणि विदर्भाच्या बॉर्डरवर, पाचवं होणार आहे 8 तारखेला ते तेलंगणा आणि विदर्भाच्या बॉर्डरवर, नंतर होणार आहे सहावं हे देवरीला नॅशनल हायवेवरती विदर्भ आणि छत्तीसगडच्या बॉर्डरवर, आणि शेवटचं होणार आहे 12 तारखेला ते मलकापूर तालुका आणि मुक्ताईनगर तालुक्याच्या सीमेवर, म्हणजे ज्याला आम्ही उत्तर महाराष्ट्र किंवा हे म्हणतो खानदेश, त्या सीमेवर होईल. या तऱ्हेने आम्ही सगळ्या जिल्ह्यामार्फत या आंदोलनाची धग करतो.
केंद्र सरकारचं अधिवेशन सुरू आहे आणि याच्यातून काय मेसेज द्यायचा आहे?
याच्यातून मेसेज असाच देतो की 31 तारखेला अधिवेशन सुरू झालं, 9 पर्यंत चालणार आहे आणि घटनेतील आर्टिकल 3 प्रमाणे हा केंद्र सरकारचा आणि संसदेचा अधिकार आहे. म्हणून आम्ही हे अधिवेशन चालू असताना शेवटच्या अधिवेशनामध्ये पुन्हाही मागणी लावून धरतो, करा किंवा मरा, या तऱ्हेचा संदेश आम्ही या निमित्ताने जनतेला आणि जनतेमार्फत केंद्र सरकारला देतो.